भारत माता की.
आपण एक स्पर्धा आयोजित केली होती किंवा ह्या अवयवदान पंधरवाडा जो आहे, अवयवदानाचं महत्त्व सर्व लोकांपर्यंत पोहोचावं, तसेच त्याची जनजागृती व्हावी, यानिमित्त आपण दर दिवस इथे आलेल्या रुग्णांना ऐकून घ्यावं अशी विनंती करतो. तर तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य खात्यातर्फे अवयवदान पंधरवाडा हा आयोजित केलेला आहे. तर जसं आपण रक्तदान करतो त्याप्रमाणेच समजा कुठली गोष्ट घटना घडली तर त्या ॲक्सिडेंट झाला किंवा एखादा रुग्ण आजारी पडला तर दवाखान्यात येतो, तर त्याला आम्ही उपचार करतो, बरोबर आहे. उपचार केल्यानंतर त्याला गोळ्या औषध देतो, त्याने काही रुग्ण बरे होतात, काहींना ॲडमिट करावं लागतं, विविध प्रकारचे इंजेक्शन सलाईन द्यावे लागते आणि काही रुग्णांना रक्ताची गरज असते. तर आपण कुणाचा तरी जीव वाचवण्यासाठी आपण रक्त देतो. रक्त हे आपण काय तयार होतं का? नाही. तर रक्त हे कुणीतरी दिल्यानंतर किंवा दान केल्यानंतर ते रुग्णांना वापरता येतं. जसं आपण रक्तदानाचे विविध शिबिरं घेतो, मग आता गणपती फेस्टिवल आला आहे, गणपतीमध्ये घेतो किंवा विविध पदाधिकारी आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान घेतो, त्यामुळं रक्तसंकलन होतं आणि विविध रुग्णांना वेगवेगळ्या ॲक्सिडेंटमध्ये असतील, ह्याच्यामध्ये असतील, विविध आजारामध्ये असतील, तर त्या रुग्णांचा आपण प्राण वाचवतो. जसं रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, तसंच अवयवदान हे सुद्धा तसंच आहे. किंवा विविध आजारांमध्ये
मी इथे आज स्वागत करून बाकी आपल्याकडे आलेले आहेत संतोष काका पाटील,
सतीश.
सतीश काका पाटील उपनेते सभापती, उपनगर नेते सभापती, सचिन घुले साहेब, भास्कर भैलुमे साहेब, भाऊसाहेब तोरडमल, रवी सुपेकर आणि दत्तात्रय पिसाळ हे सर्वजण आपल्याकडे आलेले आहेत. तसेच माझा सर्व अत्यंत कामसू आणि सर्वांना योग्यप्रमाणे उपचार सेवा, रुग्णसेवा देणारा माझा सर्व स्टाफ आज आपल्याकडे आपण इथे जे जमलं आहे ते तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टमध्ये आपल्याकडे आरोग्य खात्यातर्फे अवयवदान संजीवनी कार्यक्रम अभियान या हे चालू आहे. त्यामध्ये आपण जे अवयवदान करण्यासाठी लोकांना एका दुसऱ्या मनुष्याला जीवन देत आहोत हा त्याच्यातून एक विचार पुढे येतो. कारण की जर का एखाद्या माणसाचं हृदय जर का खराब झालं असेल आणि जर त्या माणसाला हृदय मिळालं कुणाकडनं तर त्या माणसाचं आयुष्य वाढणार आहे. त्यामुळे आपण एका आईसारखं त्याला पुढचं आयुष्य देणार आहे, जसं आई एका मुलाला देते त्याप्रमाणे. त्यामुळे हे केवढं मोठं श्रेष्ठ दान आहे हे आपण समजू शकतो. आपण अवयवदान करतो, आपण अन्नदान करतो, धनदान करतो, जमीन कोणी दान करतो, रक्तदान करणारे काही सद्गृहस्थ असतात. तर ह्या सर्वांप्रमाणे अवयवदान हे अत्यंत श्रेष्ठ दान आहे, कारण आपण कुणाला तरी जीवन देत असतो. तर अवयवदानाचे आपण प्रकार पाहिले तर दोन प्रकार करता येतात, एक तर मरणोत्तर आहे आणि जिवंतपणी एक दान आहे. तर मरणोत्तर दानामध्ये आपण जेव्हा मा-, मनुष्य हा ब्रेन डेड झालेला असतो असं जेव्हा डॉक्टरांची टीम डिक्लेअर करते, त्यामध्ये माणसाचा मेंदू काम करत नाही आणि त्या माणसाचे अवयव काम करत असतात, परंतु तो माणूस पुढे आयुष्यात नॉर्मल आयुष्य जगू शकणार नाही अशी ती अवस्था असते. त्यावेळेस तो त्या माणसाने जर का विल, कारण हे सर्व करण्यासाठी त्या माणसाची जिवंत असताना संमती असणं गरजेचं आहे. तर त्या माणसाने जर आधी संमतीपत्र दिलेलं असेल, त्यामध्ये साक्षीदार लागतात आणि त्यांची, अ, ते संमतीपत्र जर केलेलं असेल आणि ब्रेन डेड त्यांना डिक्लेअर केलं तर, अ, त्यांचा तात्काळ हे अवयव, त्याच्यामध्ये ब-, बरेच अवयव आपण ट्रान्सफर करू शकतो. त्याच्यात हृदय असतं, यकृत असतं, अ, आतडे असतात, अ, आपल्या शरीराची त्वचा असते, बोन्स असतात. याप्रमाणे आपण, अ, एखाद्याचा हात जर तुटलेला असेल तर हात सुद्धा आपण त्यांना अवयवदान करून हात सुद्धा एखाद्याला मिळू शकतो. या पद्धतीने तर सर्वांनी माझा, अ, सर्वांना मी विनंती करते की आपण या नोबल कार्याचा प्रचार आणि प्रसार करावा आणि आपणही यात सहभाग नोंदवावा. तर मी आज, अ, अगदी थोडक्यात, कारण मॅडमनी मला सांगितलं की त्यांना पुढचे पण कार्यक्रम आहेत, थोडक्यात मी माझं बोलणं इथे संपवते आणि आपणा सर्वांचे आपण इथे येऊन या नोबल कार्यासाठी आम्हाला सहकार्य केलं याबद्दल मी आपले आभार मानते.
ते पंधरा ऑगस्ट दरम्यान. तर त्यामध्ये प्रत्येक उपकेंद्रापासून ते जिल्हा रुग्णालय, मेडिकल कॉलेजपर्यंत आपण हे अवयवदानाचं जनजागृती आणि हे करून घेतलेलं आहे, फॉर्म भरून घेतलेले आहेत विविध डोनर करून. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या कर्जतमध्येही काही दात्यांनी अवयवदान केलेलं आहे. तर त्यानिमित्त त्यांचाही सत्कार पालकमंत्र्याच्या हस्ते नगर येथे आयोजित करण्यात आला होता, पण त्या काही कारणास्तव श्री शिंदे हे तिथे जाऊ शकले नाहीत व ते ते आम्हाला कळाल्यानंतर आम्ही अचानक त्यांचा सत्कार आज करावा म्हणून माननीय नगराध्यक्षांना दहा मिनिटापूर्वी फोन केला व त्यांनी विनंतीस मान देऊन इथे उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्व कर्जत नगरपंचायतीचे नगराध्यक्ष व सर्व सन्मान्य नगरसेवकांचे मी आभार मानतो. या निमित्त कर्जतच्या नगराध्यक्षा सौ रोहिणीताई सचिनराव घुले यांचा सत्कार आपल्या उपजिल्हा रुग्णालय कर्जतच्या अधीक्षिका सौ आरती मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सत्कार करावा. अच्छा, चौधरी घ्या ना.
उभं राहावं लागेल.
श्री यानंतर डोनरचं पूर्ण नाव सांगितलं. सत्कार मूर्ती ज्यांनी आपली स्वतःची किडनी दान करून त्यांच्या नातेवाईकांचं जीव वाचवलेला आहे त्यांचा सत्कार सन्माननीय नगराध्यक्ष रोहिणीताई घुले व सर्व नगरसेवक तसेच अध्यक्ष अधीक्षक मॅडम यांना विनंती करतो की शिंदेताईंचा सत्कार आपण सर्वांनी मिळून करावा.
इकडे इकडे आहे, मध्ये या इकडे. मध्ये या तुम्ही, मध्ये थांबा, तुम्ही अलीकडून या. नगराध्यक्ष तुम्ही अलीकडून या, त्यांना मध्ये घ्या, यांना मध्ये घ्या. जावा तुम्ही मॅडम, दूर असा. त्यांना फोटो काढा ना, यांना फोटो काढा ना, या दोन नाही नाही, जरा एम पी होतं तिथं हे जरा टी शर्ट टी शर्ट पुढे ठेवा त्यांना.
इथे इथे तिकडे ते बघ, ते फोटो काढतात.
इकडे पहा, फोटो काढ.
हा पुढं बघा.
इकडे पहा, इकडे.
शुभेच्छा व्यक्त करतो. आज महाराष्ट्र शासनाने अवयव दानाचा पंधरवाडा जाहीर केलेला आहे. त्यानिमित्तानं आज आरोग्य विभागात हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आत्ताच कविताताई शिंदेनी जे अवयवदान केलेलं आहे त्याबद्दल त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. कविताताई शिंदेचं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करीन की त्यांनी सुद्धा त्यांचं बघून बाकी सुद्धा अवयवदान करतील आणि त्यांना त्यांनी त्यांचं मनोगत अतिशय सुंदर असं व्यक्त केलं. त्यांचं सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. नगराध्यक्ष.
अवयवदानाच्या पंधरवड्याच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी आमचे सहकारी पाणी पुरवठा सभापती सतीश काका पाटील, तसेच बांधकाम विभागाचे सभापती भास्कर भाऊ भैलुमे, त्याचबरोबर नगरसेवक भाऊ तोरडमल, रवी भाऊ सुपेकर, पिसाळ भाऊ, तसेच स्टा सर्वच हा उपजिल्हा अधिकारी सर्वच पूर्ण हा स्टाफ, त्याचबरोबर भारतीताई, डॉक्टर भारती मॅडम, आज अतिशय ख स्फूर्ती असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे की आपण बघतो की आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला स्वतःची काळजी त्या ठिकाणी घेता येत नाही, तर त्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार त्या ठिकाणी होत असतात. त्याचबरोबर ॲक्सिडेंटचे प्रमाण देखील जास्त वाढलेले आहेत आणि आपण बघतो की आता आपल्याला जे आपण फळभाज्या असेल जे आपण खातो ते सर्वच फवारणीयुक्त आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या अवयवांवर त्या ठिकाणी खूप असा परिणाम होतो आणि आप आपले आपले एक एक अवयव त्या ठिकाणी काही काही वेळेस निकामी सुद्धा होत आहेत. आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी अतिशय चांगल्या पंधरवड्याच्या निमित्ताने उपक्रम राबवलेला आहे की अवयवदानाचा. आणि आपण बघतो की जसं की ताईंनी अतिशय चांगला या ठिकाणी काम म्हणजे उपक्रम राबवलेला आहे की त्यांचेच मिस्टर त्यांचं किडनी खराब झालेली होती आणि त्यानिमित्ताने त्यांनी त्यांची एक किडनी देऊन त्यांना देखील एक प्रकारे जीवनदान दिलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या घराला देखील घरपण आणलेलं आहे. ताईंचं मी खरंच मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि असाच सर्वांनी जर विचार केला की आपलं आपण आपण आपला अवयव एखाद्याला देऊन जर जीव जीवनदान करत असेल तर तो खरंच अतिशय पुण्याचा आणि अभिमानाचा काम आहे की आणि ते सर्वांनी त्या ठिकाणी करावे. आणि त्याच निमित्ताने आज अवयव दानाचे जे नंबर देखील या ठिकाणी निघालेले आहेत, त्या सर्वांचेच मी तीन नंबर आम्ही या ठिकाणी मॅडमनी काढलेले आणि त्यांना बक्षीस देखील दि-, दिलेलं आहे. त्यांचं मी देखील मनापासून त्यांचं स्वागत, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करते. आणि मॅडमचा मगाशी थोड्या वेळेस म्हणजे आम्ही झेंडावंदन झाल्याच्या नंतर फोन आला की असा असा कार्यक्रम आहे की तुम्ही या, आणि जर खरंच यातून जर समाजकार्य जर घडत असेल तर त्या ठिकाणी असे वेगवेगळे कार्यक्रमाला यायला देखील मॅडम मला आवडेल. आणि खरंच अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल देखील सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि आज सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मी माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने, कर्जत नगरपंचायतच्या वतीने तुम्हाला सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
माणुसकी हा माझा मूळ धर्म आहे. पीडितांच्या व गरजूंच्या जीवनात आनंद फुलविणे हीच माणुसकीची खरी शिकवण आहे, अशी माझी श्रद्धा आहे. अवयवदानामुळे गरजू रुग्णांचे.
जीवनात स्मरण देत राहील आणि पुढील पिढ्यांवर असे संस्कार घडावेत यासाठी मी प्रयत्नशील राहील. जय हिंद.
कार्यक्रम संपला आता जाहीर करा.
अभियान राबवलेलं होतं. त्याचा आमच्या माननीय वैद्यकीय अधीक्षक मॅडम यांचा मान ठेवून माननीय सर्व मान्यवर आलेले आहेत, तर त्यांनी आम्हाला वेळात वेळ दिला. त्यात खास करून सौ रोहिणीताई सचिन घुले नगराध्यक्ष मॅडम हे आलेले आहेत. त्यांनी आज एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आपल्याला वेळ दिला आणि सर्व नगराध्यक्ष जे नगरसेवक आहेत नगरसेवक आहेत त्यांनी सुद्धा ह्या बिझी शेड्यूलमध्ये आपल्याला वेळ दिला. तर वैद्यकीय अधीक्षक मॅडम आणि उपजिल्हा रुग्णालयातर्फे मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला.
त्यांचं मेन.
आणि मेनच आपण ज्याच्यासाठी हा कार्यक्रम राबवला त्या शिंदेताई त्या इथं आलेल्या आहेत आणि आपल्याला वेळ दिला. त्यांनी त्यांच्या आयुष्य तर त्यांनी सांगितलं एकदम त्या गृहिणी आहेत, आपल्याला समजलं सगळं, कारण त्यांचं बोलणं जर बघितलं तर एकदम ते मनापासून होतं. आपलं बोलणं कसं असतं ते मनापासून नसतं, आपण एक ठरवून बोलतो, पण त्यांचं बोलणं मनापासून होतं. आणि त्यांनी जो आनंद त्यांच्या पतीला आणि त्यांनी स्वतः आनंद तो अनुभवलेला आहे, तो आनंद तुम्ही आम्ही सर्वांनी आपल्या जीवनामध्ये अनुभवावा आणि आपण हे अवयवदान करावं हे या ठिकाणी मी घोषित करतो आणि त्यांचा आभार प्रदर्शन आभार व्यक्त करतो. माननीय वैद्यकीय अधीक्षक मॅडमनी त्यांच्याबद्दल जे.